नमस्कार.
नमस्कार.
मी Jay Kisan Green India Technology कंपनीकडून आलेलो होतो, दीपक पाटील, आणि मी होतो आज येवल्या तालुक्यातच. अ, जवळजवळ आमचे दहा वर्षापासून अ, जे शेतकरी बंधू जे अ, नवनाथ भाऊ गायकवाड, तर हे डाळिंब पिकासाठी आणि कांदा पिकासाठी आपल्याकडनं खत घेत आहे. तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ की गेल्या वर्षी त्यांनी डाळिंबाला खत वापरलेलं होतं आणि ते म्हणे तुमचा अनुभव बघायचा आहे की काही गल्ल्यांना टाकायचं आणि काही गल्ल्यांना टाकायचं नाही, तर त्याच्यात काय फरक दिसतो हे त्यांच्याकडनं जाणून घेऊ आपण. आणि ते तर कांद्यासाठी वापरताच आहे आणि त्यांचा यूट्यूबला आपण व्हिडिओ पण अपलोड केलेला आहे कांदे चाळचा. तर स- तुम्ही काय सांगू इच्छिते शेतकरी बांधवांना?
फेब्रुवारी दोन हजार तेवीसला आपण जे काही खतं घेतले होते कांद्यासाठी आणि बागेसाठी जे खतं घेतले, तर त्या बागेला काही बोनमिल पावडर लावता लावता काही कारणास्तव काही बागाची काही भाग राहून गेला लावायचा.
बरोबर.
तर त्या भागाला भागाचे ज्या काही गल्ल्या आहेत त्याला बोनमिल जे वापरलं, शेवटपर्यंत जे क्वालिटी, त्या झाडांचे लाकडं, मजबूतपणा, मररोग या गोष्टी चांगला फायदा झाला का जेणेकरून क्वालिटी झाली, फळाची साईज वाढली, वजन वाढलं.
पुढे या ना थोडं. हम्म. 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 हम्म.
आणि ज्या बाजूला बागाचं बोनमिल लावायचं राहून गेलं काही कारणास्तव नाही लावता आला आम्हाला, ते झाडं आधही अशक्त आहे आणि त्याची साईज पण कमी होती, पाहिजे तसं वजन आणि शायनिंग झाली नाही त्याला.
हम्म. राहून गेला. बरोबर. बरोबर. तर आता आम्ही Jay Kisan Green India कंपनीतर्फे जे बायोलॉजिकल बेसल डोस देतोय, तर त्याच्यामध्ये काय बुरशीजन्य बॅक्टेरियायुक्त खत आहे.
दुसरी गोष्ट हां,
बुरशीजन्य बॅक्टेरिया म्हणजे जमिनीतील ज्या घातक बुरशी आलेल्या असतात पहिले ते कंट्रोल करतात, त्याच्यानंतर दुय्यम अन्नद्रव्य अपटेक करतं. आपण नेहमीप्रमाणे काय करतोय, प्रथम अन्नद्रव्यच टाकतोय. प्रथम अन्नद्रव्य म्हणजे nitrogen, phosphorus, potash, N P K, जे पंधरा पंधरा वीस वीस झिरो हे एन पी के मध्ये प्रथम अन्नद्रव्यमध्ये मोडलं जातं. आणि आपल्या कंपनीने दुय्यम अन्नद्रव्ययुक्त खत आणि बॅक्टेरियायुक्त बुरशीजन्य खतं बनवलेले आहेत. तर त्याच्यामध्ये बोनोमिल पावडर जे आहे त्याच्यामध्ये कॅल्शियम फॉस्फरस येतं बरं का. त्याच्यानंतर आपल्या कंपनीचं येतं आहे bio power six G plus, तर त्याच्यामध्ये मायक्रोरायझा मुळीला जी बुरशी आलेली असते ती कंट्रोल करतं आणि ह्युमिक अमिनो फॉल्विक ते येतं. त्याच्यानंतर पोटॅश येतं, सिलिकॉन येतं, त्याच्यानंतर निमशक्ती पॉवर येतं. तर असं आम्ही सहा गोण्यांचं किट, जसं द्राक्ष बागेला दहा गोण्यांचं किट असं मिक्स करून द्राक्ष बागाला देतो, कांद्यासाठी सहा बॅग देतो. तर कांद्यासाठी दिलेलं आहे कांदा स्पेशल, त्याच्यानंतर silicon, potash, neem powder, bone meal powder आणि bio power six G plus. तर याच्याने काय फायदा होतो की जमिनीतील जे अन्नद्रव्य कमी झालेले आहेत दुय्यम अन्नद्रव्ये, तर प्रथम नंतर दुय्यम अन्नद्रव्य जे गरजेचे असतात पिकाला, तर ते दुय्यम अन्नद्रव्य याच्यातून पुरवठा होतो. तर मग जमिनीमध्ये दुय्यम अन्नद्रव्य जर कमी झाली तर प्रथम अन्नद्रव्य काम नाही करत. जसं की कॅल्शियम, कॅल्शियमची जर मात्रा कमी झाली तर इतर अन्नद्रव्य उचलायला मदत करत नाही. किंवा जमिनीत बुरशी असल्या तर बुरशीमुळे आहे ना जमिनीत खत पडलेलं असतं पण ते उचलीत नाही. तर हे खत काय करतं, बुरशा कमी करतं मग उचलायला मदत करतं. आणि डाळिंब पिकावर जसं नवनाथ भाऊ म्हणताय की काही गल्ल्यांना टाकलं आणि काही गल्ल्यांना कारणास्तव राहून गेलं, तर डाळिंब पिकाला कॅल्शियम फॉस्फरसचा काय फायदा आहे? हाडापासून बनलेली जी पावडर आहे, बोनमिल पावडर, त्याचा फायदा काय आहे की बागवर्गीय पिकांना कॅल्शियमची कमी पडते. कॅल्शियम तर कॅल्शियम हे उचलून घेतलेलं असतं आणि कॅल्शियममुळं काय होतं, इतर अन्नद्रव्य ओढून घेतं आणि कॅल्शियममुळं जे आहे ना जे झाडाचे जे खालचं जे खोड आहे ते पण व्यवस्थित बनतं, मर रोगही कमी येतो इतर अन्नद्रव्य सोडल्यामुळं. तर आमचं बायोलॉजिकल फर्टिलायझर म्हणजेच जमिनीला ताकद वाढवणे, म्हणजे जमिनीत जर ताकद असली तर आपल्याला इतर रोग कमी येतात आणि उत्पादनातही वाढ होते, मालाला चकाकी येते. तर गेल्या वर्षी त्यांना तो पण फरक दिसला की का त्यांनी जेव्हा डाळिंबाला बाकीच्या याला टाकलेलं होतं, बाकीच्या याला टाकलेलं नव्हतं, तर ज्याला टाकलेलं होतं त्याला चकाकी होती, मालही भरपूर होता आणि ते झाडं मर रोगाने पण गेलेलं नाही. आणि काही काही ठिकाणी तेल्या रोग, मर रोग भरपूर प्रमाणात आहे. तर आमच्याकडे तेल्या रोगावर पण औषध आहे Jay Kisan Green India कंपनीचं, जसं की फायटर म्हणून एक औषध येतं आमचंवालं, त्याच्यामध्ये तुमचं नीम करंज फिश ऑइल येतं, त्याच्यात तुमचं जे फळमाशी डंक मारून जाती, फळमाशीने जे डंक मारलेलं असतं त्याच्यावर पण ते कार्य करतं. ते जर तुम्ही पंधरा पंधरा दिवसात जर स्प्रे जर घेतले तर तुमच्या बागावर पण तेल्या रोग येऊ शकणार नाही. तर आमच्या Jay Kisan Green India कंपनीचं यूट्यूब चॅनल आहे, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, असे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आणि तुम्ही एकदा Jay Kisan Green India कंपनीचं खत वापरलं तर तुम्ही दरवर्षी वापरशाल एवढी मी गॅरंटी घेतो. धन्यवाद नवनाथ भाऊ.
रामकृष्ण रामकृष्ण अरे
हे नवनाथ भाऊ गायकवाड यांचा बाग आहे आणि आम्ही आता शेजारीच बाग असल्या कारणाने लगेच बागामध्ये एंट्री केलेली आहे.
इकडे ना, इकडे
बघू शकताय हा बाग.
या गल्ल्यानं लावलं
हा नवनाथ भाऊ किती वर्षाचा बाग झाला आता?
लाकड साडेतीन वर्ष.
साडेतीन वर्षाचा बाग झालेला आहे. बघू शकताय आताही
म्हणजे लाकडं, त्याची मजबूती, त्याची काडी, सगळं क्वालिटी, मालाचे वजन सगळे.
हां हां म्हणजे आता ह्या साईडला जे आपलं खत वापरलेलं होतं बागाची हाईट पण चांगली झालेली आहे, काड्या पण पकड झालेल्या आहे आणि म्हणजे मॅच्युरिटी एकदम चांगली आहे काडीची, बघू शकताय.
हा, हे चार गाल चार गल्ला वापरलं. हम्म. लाकडं वगैरे ठीक आहे.
तर इतर शेतकरी बांधवांना काय सांगू इच्छिते नवनाथ भाऊ तुम्ही?
नाही, कमी खर्चामध्ये शेती जर चांगली करायची असेल, शेती जर चांगल्या क्वालिटी टिकवायची असेल तर सेंद्रिय शेती करावं लागेल.
आणि आपले तुमचे जे संबंध आहेत आता जवळजवळ किती वर्षापासून आहेत आणि याच्यामध्ये तुम्हाला ज्या ज्या वर्षी खतं दिलेले आहेत, कांद्याला दिलेले आहेत किंवा आता त्याच्यात तुम्हाला काय असर वाटला की याच्यात कधी तुमची फसगत झाली का?
बारा वर्ष हो राहिले, अकरा ते बारा वर्ष. आम्हाला शेतीसाठी चांगलं योग्य वाटलं तर तर शेतीला फायदा होतो. आपल्याला कमी खर्चात शेती तयार करते येते, म्हणून तर ते संबंध टिकून आहे इतक्या वर्षे, बारा बारा वर्ष संबंध टिकतात.
बरोबर, म्हणजे रिपोर्ट आहे तर संबंध आहे बरं का.
हा, बस बस, बरोबर आहे.
तुम्ही काय सांगू इच्छिते सूर्यवंशी साहेब?
आता नवनाथ भाऊचा एकंदरीत अनुभव घेतल्यापासून आमची बी इच्छा या खतावर जास्त झालेली.
हां हां बरोबर.
आता आम्ही बी ठरलं, कारण त्यांचे कांद्याचे पीक असो किंवा डाळिंबाचं पीक असो,
आता गेल्या वर्षी कांद्याला वापरलेलं होतं, डाळिंबाला वापरलेलं होतं त्यांनी.
हो, तर एकंदरीत त्यांचा अनुभव घेऊन आम्ही बी दोन वर्षापासून हे खतावर जास्त भर देऊ राहिलो. कारण जास्त रासायनिक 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 ना शेतीची जास्त बोज गेला, त्याच्यामुळे आम्ही हे खत वापरल्यापासून कांद्याची क्षमता म्हणजे जो कांदा साठवणूक झाल्यानंतर दोन महिने तीन महिने चाळीस दम
शेती नपीक व्हायला लागली पार आता रासायनिक खतामुळे.
कांदा टिकतो आपलं.
दमदमता धरी.
हायेस्ट मार्केट काढलेलं आहे आपले जेव्हा जेव्हा खतं वापरलेले तेव्हा.
हो, आणि एकंदरीत मी एक जे ख- ज्यावेळेस खत मारलं टाकल्यानंतर मी जे माल
जाऊ दे, आता तुम्ही दोन वर्षापूर्वी खत वापरलं होतं, तुमचा कांद्याचा ॲव्हरेज निघाला होता, तुमच्या अपेक्षेपेक्षा जास्त उत्पन्न निघालं होतं.
कांद्याचं एकंदरीत तुम्हाला एकंदरीत तुम्हाला सांगावं, मी दोन वर्षापूर्वी हे खत वापरलं होतं.
हां.
आमच्या याला सर्व रस्त्यांच्या माणसांना माहिती येतं की मी विंचूर झालं, येवला झालं, माझा माल ज्यावेळेस मार्केटमध्ये गेल्यानंतर हायेस्ट हा मा मालावच निघत होता.
पंचकृषीत. हां.
पण एकंदरीत मध्ये थोडंसं तुम्ही दोन वर्ष आलो नाही, त्याच्यामुळं आमचं थोडंसं रासायनिक भर गेला आणि रासायनिक भर गेल्यामुळं यावर्षी माझं उत्पन्न घट झाली आणि कांदाची क्षमता जी साठवणीची होती ना पूर्ण कमी झाली.
बर. मी आ- दोन वर्ष दोन चार वर्ष आलो नाही. हां. उत्पन्नाला हां. बरं.
शेवटपर्यंत माझा कांदा राहू शकला नाही.
बरोबर.
त्याच्यामुळे मला या खतावर पूर्ण विश्वास आहे.
तर आता बघा, आता चालू वर्षी आता वापरल्यानंतर नक्कीच उत्पादनात वाढ होईल आणि कांदे पण चांगले टिकतील. हे अ, पाटील साहेबाचा तुम्हाला अ, शब्द आहे.
हो हो
धन्यवाद.
हो, धन्यवाद धन्यवाद.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण.
धन्यवाद.